सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आता डिश किंवा केबल कनेक्शनला म्हणा बाय बाय. ना वारंवार डिश सेट करण्याची कटकट, ना केबल वारंवार बंद पडण्याची झंझट. आता हवेतूनच घ्या आपल्या टीव्हीला सिग्नल. सोबत आपल्या घरातील सर्व मोबाईलसाठी रोज 31 GB net निव्वळ फुकटात. आपल्या टीव्हीवर फुल्ली HD channel अनुभवा. Airtel Xstream air fibre installation. आजच एअरटेल एअर फायबरचे कनेक्शन आमच्याकडे बुक करा. सोय तुमची, जबाबदारी आमची. मंगलमूर्ती सेल्स अँड सर्व्हिसेस, तासगाव. आमचा संपर्क 91997599.
आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री अनवर इनामदार साहेब यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. तासगाव, दिनांक 6/7/2025 रोजी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष व तुर्चीचे सुपुत्र अनवर इनामदार यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने स्टेशन रोडवरील भारत पेट्रोलियमच्या पंपावर छोटासा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने मानवाधिकार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष श्री कृष्णा मेहत्रे व सांगली जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर विद्यासागर कांबळे, सांगली जिल्हा समन्वयक डॉक्टर संजय देवकुले, जिल्हा सहसचिव दीपक पाटील, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्ह्याचे प्रेस सेक्रेटरी गौस नदाफ, मिरज तालुका सचिव रणधीर कांबळे, सहसचिव वसंत खांडेकर, मिरज तालुका समन्वयक सतीश कांबळे, नूतन सदस्य किरण भंडारे, रिपब्लिकन पार्टीचे ऑफ इंडिया गवई गट जिल्हा अध्यक्ष दत्तात्रय माने, पलूस तालुका उपाध्यक्ष अमोल लाड, तासगाव तालुका अध्यक्ष विकास खबाले, तालुका सहसचिव सुनील लोहार, तालुका सचिव विशाल टेके, तसेच सहसचिव श्रीधर माने, ग्राहक पंचायत महाराष्ट्र विभाग पुणेचे सहसंघटक अलमशहा मोमीन, ध्वनिशास्त्रज्ञ माननीय अब्दुल रहीम मुल्ला, सिकंदर मुल्ला, दिलावर मुल्ला गुरुजी, अशोक हिरगुडे, दिलीप कांबळे यांच्यासह अनवर इनामदार यांचा मित्र परिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. या सर्वांनी अनवर इनामदार यांना शुभेच्छांचा वर्षाव केला. या ठिकाणी केक कापून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. लवकरच आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हास्तरीय अधिवेशन व आरोग्य शिबिर आयोजित करत असल्याचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा मेहत्रे यांनी यावेळी जाहीर केले. या सत्काराला उत्तर देताना श्री अनवर इनामदार यांनी सर्व उपस्थितांना आषाढी एकादशी व मोहरम या उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आणि सर्व उपस्थितांच्या शुभेच्छा स्वीकारून मनपूर्वक आभार मानून सर्वांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.